नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील एकविरा आई मंदिर प्रशासनाने एक नोटीस लावली. स्त्रियांना लघु पोशाखात मंदिरात प्रवेश नाकारण्यात येईल. ही सूचना तत्काळ चर्चेचा विषय ठरली. सोशल मीडियावर काहींनी याचं समर्थन केलं. मंदिर हे पवित्र जागा आहे, शालीनतेचा आदर व्हावा असं काहींनी म्हटलं, तर काहींनी आक्षेप घेतला. हे महिला स्वातंत्र्याच्या विरोधात आहे असं काहींनी म्हटलं. पण ही घटना एकटीच नाही, अनेक मंदिरात अशा सूचना यापूर्वीही लागू करण्यात आल्या होत्या. तिरुपती बालाजी मंदिर आंध्र प्रदेश, पद्मनाभस्वामी केरळ, साबरीमाला केरळ, काशी विश्वनाथ, सोमनाथ, शिर्डी साईबाबा अशा सर्व मंदिरामध्ये यापूर्वीही ड्रेस कोड संदर्भात नोटिशी लावण्यात आल्या होत्या. या सर्व घटनावर प्रश्न उभा राहतो, अशा नियमांना संवैधानिक मान्यता आहे का? तर भारतीय संविधान कलम 14 ते 32 अंतर्गत मूलभूत हक्क दिलेले आहेत. यातील दोन कलमे या विषयाशी थेट संबंधित आहेत. जसे की कलम 19(1) अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, यात पोशाख निवडण्याचा अधिकार समाविष्ट आहे. कलम 25 प्रत्येक व्यक्तीला धर्मस्वातंत्र्याचा हक्क आहे, म्हणजेच मंदिरात जाणं, पूजा करणं हे त्याचा फंडामेंटल राईट्स म्हणजेच मूलभूत अधिकार आहे. मात्र हेच कलम 25 असंही सांगते की हे स्वातंत्र्य सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्याच्या अधीन आहे. म्हणजेच मंदिर प्रशासनाला काही अटी लागू करण्याचा अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा ड्रेस कोडबाबत स्पष्ट भूमिका घेतली आहे. सबरीमाला केसमध्ये Indian Young Lawyers Association versus State of Kerala 2018 यामध्ये महिलांच्या प्रवेशावर बंदी योग्य आहे का, यावर न्यायालयाने सांगितले की धर्मस्थळांच्या परंपरा आणि व्यक्तीचे हक्क यामध्ये संतुलन असले पाहिजे. पुढचा न्यायनिवाडा Bijoy Emmanuel versus State of Kerala 1986 यामध्ये कोर्टाने सांगितलं की जर कुणी व्यक्ती वैयक्तिक श्रद्धेच्या आधारावर काही कृती टाळते तर त्याला संरक्षण आहे. या न्यायनिवाड्यावरून हे स्पष्ट होतं की ड्रेस कोड असेल तर तो भेदभावमुक्त, पारदर्शक आणि स्वयंसेवीपणे पाळण्याजोगा असावा. धर्मस्वातंत्र्य हे पूर्णपणे मर्यादारहित नाही. कलम 25 नुसार सरकार आणि संस्थांना सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य या निकषावर अटी लावण्याचा अधिकार आहे. जर मंदिरात लघु पोशाखामुळे वाद, अस्वस्थता किंवा धार्मिक भावना दुखावल्या जात असतील तर त्या संस्था असे निर्बंध लावू शकतात. हे संविधानिकदृष्ट्या मान्य तर आहेच आणि हे संवैधानिकही आहे.
कलम 19(1) असं सांगतं की व्यक्तीला स्वतःचं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. यात पोशाख, बोलणं, हावभाव हे सर्व येतं. मात्र कलम 19(2) स्पष्ट सांगितलं आहे की या स्वातंत्र्यावर निर्बंध घालता येतात, जर ते सार्वजनिक व्यवस्थेला धोका असेल, नैतिकतेविरोधात असेल आणि इतरांच्या हक्कावर परिणाम करत असेल. म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याला स्थळ, वेळ आणि प्रसंगाचे भान असणे गरजेचे आहे. जेव्हा ड्रेस कोड लागू केला जातो तेव्हा केवळ स्त्रियावरच बंधन म्हणून बघितलं जातं, पण अनेक मंदिरात पुरुषांसाठीही धोतर, अंगप्रदर्शन न करणे, डोकं झाकणे अशी अपेक्षा असते. ड्रेस कोड स्त्रीच्या हक्कावर घाला नाही, उलट ते पवित्र स्थळी दिला जाणारा सर्वांच्या श्रद्धेचा सन्मान आहे. भगवद्गीता, देवद्विजगुरु आणि ज्ञान याचा आदर करणे, पवित्रता आणि संयम राखणे हे शरीराचं तप आहे असं सांगते. या श्लोकांचा अर्थ असा नाही की महिलावर बंधन आहे, तर तो एक सामाजिक शीलनतेचा संकेत आहे. जर ड्रेस कोड फक्त महिलांनाच उद्देशून लागू केला गेला तर कलम 15चा भंग होऊ शकतो. म्हणून जर ड्रेस कोड लावायचा असेल तर तो स्त्री पुरुष दोघांनाही लागू असावा. त्यात अपवाद, जबरदस्ती किंवा दंडाची तरतूद नको. सोशल मीडियावर ड्रेस कोड म्हणजे पितृसत्ता असं म्हणणं किंवा स्वातंत्र्यावर गदा म्हणून प्रचार करणं यातून चर्चेपेक्षा वाद निर्माण होतो. आपण प्रश्न विचारायला हवे, मंदिरात पोशाखाबाबत विचार करणं म्हणजे गुलामगिरी का, की आपल्या सभ्यतेची पावती? ड्रेस कोड म्हणजे नीतिशून्य बंधन नाही, तर तो एक पारंपरिक जागेचं गरिमामय सौंदर्य राखण्याचा प्रयत्न आहे. भारतीय संविधान व्यक्तींना हक्क देतो, पण त्याचवेळी स्थान, काळ आणि प्रसंग याचं भान राखण्याचं कर्तव्यही देतो. म्हणून प्रश्न असा नाही की कपडे किती लांब असावेत, तर असा आहे की श्रद्धा किती खोलवर आहे. तुमचं मत काय आहे? ड्रेस कोड मंदिरासाठी लागू करणं हे योग्य आहे का? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.